शेतकऱ्यांना जखमी करणाऱ्या वाघाचा बदोबस्त तात्काळ करा. साईश वारजूकर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस. शार्दुल पचारे प्रतिनिधी चिमूर सात आठ आठ सात तीन दोन पाच चार तीन शून्य चिमूर. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस चिमूर तालुक्यात दिवसागणिक मानव व वन्यजीव संघर्ष वाढत चालला असून एकाच दिवशी तालुक्यातील विविध भागात पट्टेदार वाघाने चार शेतकऱ्यांवर हल्ला चढवून गंभीर जखमी केल्याची घटना दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस ला घडली. यामध्ये गरडापार, किटाळी, उरकुडपार, नवेगाव पेठ येथील सर्व गंभीररित्या शेतकरी जखमी झाले असून या गावामध्ये नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे महासचिव साईश सतीश वारजूकर यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक कार्यालय चिमूर येथे जखमी करणाऱ्या वाघाचे तत्काळ बदोबस्त करण्यात यावे याबाबतचे निवेदन देऊन गरडापार गावात जाऊन गस्तीवर असलेले वनपरिक्षेत्र अधिकारी देवरुकर व नागरिक यांच्याशी संवाद साधला. यावेळी युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष रोशन ढोक, तालुका सरचिटणीस विलास मोहिनकर, युवक काँग्रेसचे विधानसभा उपाध्यक्ष प्रशांत डवले, युवक काँग्रेसचे जिल्हा सचिव रोहन नन्नावरे, अक्षय लांजेवार, अक्षय नागरीकर, राहुल पिसे, अमित मेश्राम, सौरव जसवाल व आदी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
काल चार ऑगस्टला चिमूर तालुक्यातील वाघाच्या हल्ल्यामध्ये चार लोकांना जखमी केलं. त्या चारही लोकांना नागपूरला रेफर करण्यात आलं आहे. आम्हाला माहिती भेटल्यास आम्ही फॉरेस्ट ऑफिसमध्ये जाऊन त्यांना युवक काँग्रेसतर्फे निवेदन देण्यात आलं की लवकरात लवकर त्या वाघा वाघाचा विल्हेवाट लावा व त्या गावकऱ्यांना एक संरक्षण भिंत बांधून द्यावं अशी आम्ही विनंती केली व त्या गावात जाऊन आर एफ ओला स्वतः भेट देऊन त्या गावकऱ्यांची हाल जाणून घेण्याचं काम आज युवक काँग्रेसने केलं. फॉरेस्ट डिपार्टमेंटला एवढीच विनंती आहे की हे सर्व लवकरात लवकर याचा विल्हेवाट लावून लोकांच्या सुरक्षाकडे लक्ष द्यावं.